बोध आहे. म्हणून स्मरण स्मरण म्हणतो आपण ना, या स्मरणाचा हा अभ्यास स्मरण सुधारण्यासाठी झाला पाहिजे. आपलं स्मरण सुधारलं पाहिजे. एखाद्या गोष्टी भीती वाटत असेल तर भीती दूर करता आली पाहिजे. ते भीती दूर करण्यासाठी काय केलं पाहिजे? ज्या गोष्टी भीती वाटते त्या त्या गोष्टीसमोर जाऊन उभं राहिलं पाहिजे. आपण पळायच्या मागे लागतो, भीती आले, कोण दिसला, अरे बापरे साप दिसला. लोकांना, बऱ्याच लोकांना स्वप्नात साप दिसतात आणि घाबरतात. त्यांनी काय केलं पाहिजे? शांतपणे जाऊन त्या सापाच्या समोर जाऊन उभं राहिलं पाहिजे. जे त्या म्हणजे सापाच्या समोर म्हणजे त्याला सापाला त्या काचेच्या भांड्यात ठेवा आणि बघत बस, त्याला अंगावर घ्यायचं नाही आहे. पण ज्या वेळेला आपण शांतपणे पाहायला लागतो, त्याची हालचाल पाहतो, तो कसा वागतो, काय वागतो, त्याच्या ते आपल्याला त्याचं ज्ञान होतं. त्यावेळेला आपल्याला जी कल्पनेतून जी भ भीती निर्माण झाली असेल ती भीती आपोआप दूर जायला लागते. लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट. म्हणून ज्या गोष्टीची भीती होते.